आपण पाहत आहे M24 news.
विधानसभा मतदान प्रक्रिया उद्या पार पडत असून 283 इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातील 290 मतदान केंद्रांवरील मतदान पथके सर्व साहित्यासह आज रवाना झालेली आहेत. यामध्ये प्रत्येक मतदान पथकामध्ये एक मतदान केंद्राध्यक्ष, तीन इतर मतदान अधिकारी व एक पोलीस कर्मचारी, एक शिपाई यांचा समावेश आहे. याशिवाय 29 पथके राखीव आहेत. मतदान केंद्रावर एकूण 290 कंट्रोल युनिट, 290 बॅलेट युनिट यांचा समावेश आहे. याशिवाय राखीव 55 कंट्रोल नेट, 58 बॅलेट युनिट व 87 VVPAT आहेत. मतदान पथकांना मतदान केंद्रावर पोहोचवण्यासाठी एकूण 37 ST buses, 21 mini buses व 9 जीप या वाहनांचा समावेश आहे.